ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जमिनीचा मोबदला देऊन संरक्षक भिंत उभारत नसाल तर बॅरेजचे काम थांबवा. दोन वर्षापासून कृष्णा नदीवर म्हैसाळ कनवाड दरम्यान बॅरेजचे बांधकाम सुरू आहे. सदरचं काम करण्यासाठी ठेकेदाराने म्हैसाळ बाजूस नदीमध्ये बांध घातलेला होता. तो बांध पावसाळा सुरू होण्यापूर्वी काढणं गरजेचं होतं, पण तो ठेकेदाराने काढला नसल्यामुळे जून महिन्यामध्ये कनवाड हद्दीतील गट नंबर एकशे एक्क्याण्णव ते दोनशे या गटातील जमीन बॅरेजचे बांधकाम करणाऱ्या ठेकेदाराच्या चुकीमुळे वाहून गेली.
अजूनही दररोज पाण्याच्या प्रवाहामुळे सदरची जमीन पन्नास शंभर फूट ढासळत आहे. त्याबद्दल महसूल, कृषी, पाटबंधारे विभागाने जागेवर पंचनामा केलेला आहे, पण अद्यापही ठेकेदारावर कारवाई होऊन शेतकऱ्यांना एक रुपया सुद्धा जमिनीचा मोबदला शासनाकडून मिळाला नाही. भविष्यात या बॅरेजच्या प्रवाहामुळे परिसराला धोका आहे. या गोष्टीचा गांभीर्याने विचार करून त्या ठिकाणी शासनाने रीतसर भूसंपादन करून संरक्षक भिंत बांधणं गरजेचं आहे. पण गेली दोन महिने शासनाकडून कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे जोपर्यंत शेतकऱ्यांना मोबदला मिळत नाही आणि संरक्षक भिंत बांधण्यासाठी भूसंपादन होत नाही तोपर्यंत काम थांबावं, अशा आशयाचं निवेदन नायब तहसीलदार क्रांती पाटील तसेच सांगली पाटबंधारेचे अधीक्षक अभियंता चंद्रकांत पाटोळे यांना निवेदन देण्यात आलं. कार्यवाही न झाल्यास शेतकऱ्यांना कायदा हातात घेऊन काम बंद पाडावं लागेल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी आंदोलन अंकुश संघटनेचे जिल्हाध्यक्ष दीपक पाटील, राकेश जगदाळे, मुस्तफा इनामदार, अभिजित पाटील, संभाजी माने, रशीद मुल्ला, प्रवीण माने, अनिल हुपरीकर, अवधूत काळे, परसराम कांबळे इत्यादी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
आता परवाच्या पावसाळ्यामध्ये जून महिन्यामध्ये कनवाड म्हैसाळ बॅरेजच्या ठेकेदाराच्या चुकीमुळं त्या ठिकाणी म्हैसाळकडल्या बाजूला जो बांध घातला होता त्या बांधामुळं नदीचं पात्र डायव्हर्ट होऊन जमीन कनवाडच्या शेतकऱ्यांची वाहून गेली. त्याचं पंचनामा कृषी, महसूल आणि पाटबंधाऱ्याने केलं, परंतु अद्याप दोन महिने होऊन गेलं तर त्याचा मोबदला शेतकऱ्यांना मिळाला नाही आणि तो बांधसुद्धा काढलेला नाही किंवा बांधाला पाईप्स घाला म्हटलं तर पाईपसुद्धा घातले नाही. त्यामुळे आजही ती जमीन वाहून जात आहे. पूर्वी धरलेले क्षेत्र त्याच्या डबल क्षेत्र आता गेलेलं आहे, अजून मूल्यांकन केलेलं नाही आणि त्या ठिकाणी संरक्षण भिंत बांधणं गरजेचं आहे. शासनानं त्या बाबतीत पाठपुरावा करून त्या तेथील जमिनीचं भूसंपादन करून त्या ठिकाणी संरक्षण भिंत बांधावी आणि शेतकऱ्याला वाहून गेलेला मोबदला द्यावा. अन्यथा आज आम्ही तहसीलदार साहेबांना कळवले की उद्यापासून ते काम बंद करा आणि आम्ही अजिबात ते काम होऊ देणार नाही असा इशारा या ठिकाणी देत आहे आंदोलन अंकुशच्या वतीनं. धन्यवाद.